महिलेच्या गुप्तांगाला हात लावणं म्हणजे बलात्कार नव्हे, तो लैंगिक छळ किंवा विनयभंग होऊ शकतो, असं निरीक्षण नोंदवून गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं 24 वर्षांच्या तरुणाला 20,000 रुपयांच्या हमीसह सशर्त जामीन मंजूर केला. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. तारीख 28 सप्टेंबर 2024, स्थळ बार्देश तालुक्यातील गेस्ट हाऊस. goa फिरण्यासाठी आलेली एक महिला पर्यटक बार्देश तालुक्यातील गेस्ट हाऊसमध्ये उतरली होती. 28 सप्टेंबर रोजी रात्री ती गेस्ट हाऊसच्या खोलीत झोपी गेली. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ती गाढ झोपेत असतानाच मूळ पश्चिम बंगाल इथला हॉटेलचा कर्मचारी खोलीत आला आणि त्यानं तिच्या गुप्तांगाला स्पर्श केला. या स्पर्शानं महिलेला जाग आली. तिनं लगेच कर्मचाऱ्याला बाजूला केलं आणि आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. इतक्यात हॉटेल कर्मचाऱ्याने तिथून पळ काढला, पण इतर कर्मचाऱ्यांनी पकडून त्याला हणजूण पोलिसांच्या स्वाधीन केलं. या प्रकरणी महिलेनं तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या कलम 64 उपकलम 1 अंतर्गत गुन्हा दाखल करून कर्मचाऱ्याला अटक केली. त्यानंतर संशयितानं पणजीच्या जलदगती न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. हा अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला, म्हणून संशयितानं उच्च न्यायालयात जामीन अर्ज केला होता. या प्रकरणी संशयित कर्मचाऱ्याच्या वतीनं ॲडव्होकेट कौतुक रायकर यांनी बाजू मांडली. ती ग्राह्य धरून न्यायमूर्ती भारत देशपांडे यांनी संशयिताला जामीन मंजूर केला. ॲडव्होकेट रायकर यांचा युक्तिवाद प्रभावी ठरला. पीडित महिलेनं न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर दिलेल्या जबाबात संशयिताने तिच्या गुप्तांगाला बोट लावल्याचं म्हटलंय, पण बलात्कार केल्याच्या संदर्भात कुठलाही वैद्यकीय पुरावा नाहीये, त्यामुळे याला बलात्कार म्हणता येणार नाही. हा जास्तीत जास्त लैंगिक छळ किंवा विनयभंग होऊ शकतो, असा युक्तिवाद रायकर यांनी मांडला. तो न्यायालयानं ग्राह्य धरला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.